नमस्कार, मी आयेशा सय्यद. आज सोळा मे म्हणजेच जागतिक कृषी पर्यटन दिन आहे. कृषी पर्यटन म्हणजे नेमकं काय, त्यामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी येतात, शेतात जाऊन राहायचं म्हणजे नेमकं काय, त्यासाठी अ, कुणाशी संपर्क साधायला हवा, या सगळ्याबद्दल बोलायचं आहे. कृषी पर्यटन क्षेत्रातले तज्ज्ञ Pandurang Taware सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी बोलायचे, शेतीबद्दल बोलायचे, मातीबद्दल बोलायचे, कृषी पर्यटनाबद्दल बोलायचे. मात्र ही मुलाखत पाहायला कुणी हवी, तर ज्यांना असं वाटतं की अरे, ज्या शेतकऱ्याला असं वाटतं अरे शेतामध्ये काय नाही आहे, परवडत नाही तितकंसं, माझ्या मुलानं नोकरी केली पाहिजे, आणि त्या मुलाने ही मुलाखत पाहिली पाहिजे. ज्याला असं वाटतं की मला शेती पण तितकीशी नाही करायची आहे, पण मला नोकरी पण नाही करायची आहे, मला व्यवसाय करायचा आहे, त्या सगळ्यांनी ही मुलाखत पाहिली पाहिजे. आणि ज्यांना वाटतं की आपण शेतात जाऊन काही दिवस राहिलं पाहिजे निवांत, जे पुण्या मुंबईमध्ये राहणारे लोक आहेत, त्या सगळ्यांनी ही मुलाखत पाहिली पाहिजे. अ, पांडुरंग सरांशी आपल्याला बोलायचं आहे, कृषी पर्यटनाबद्दल बोलायचं आहे. सर, आपण शेतीबद्दल बोललेलो आहोत, आपण अ, पिकांबद्दल बोलतो, त्यातल्या उत्पादनाबद्दल बोलतो, पण कृषी पर्यटन हे नेमकं काय आहे?
कृषी पर्यटन अत्यंत साधी सोपी अशी गोष्ट आहे.
हां.
कृषी पर्यटन शेतकऱ्यांनी का करावं? तर शेतीमधले जे आता काही काही घटक जे आहेत हे शेती न परवडण्यासारख्या गोष्टी झालेल्या आहेत.
हां.
मग त्याच्यामध्ये पाऊस असेल, पीक असेल आणि पिकाला मिळणारी किंमत असेल, तर या सगळ्या गोष्टी जुळून येत नाहीत.
हं.
<coughs> आणि म्हणून शेतीवर आधारित काहीतरी जोड उत्पन्नाचं साधन निर्माण केल्याशिवाय आता शेती परवडण्यासारखी राहणार नाही. आणि मग शेतीला, उत्पादनाला भाव मिळावा याच्यासाठी एकतर आपण ग्राहकांकडे गेलं पाहिजे किंवा ग्राहक आपल्याकडे आपण बोलवला पाहिजे. दुसरी जी गोष्ट आहे, ग्राहक आपल्याकडे बोलवणं म्हणजेच पर्यटनाच्या माध्यमातून, टुरिस्टच्या माध्यमातून कंझ्युमर, ग्राहक आपल्या शेतावर बोलवणं आणि मग तो शे पर्यटक आल्यानंतर त्यांना आपलं शेत दाखवणं, शिवार दाखवणं, विविध पिकं दाखवणं, गाव दाखवणं, गावाच्या रूढी, संकल्पना किंवा परंपरा, संस्कृती हे सगळं त्यांना पर्यटनाला पर आलेल्या पर्यटकांना दाखवणं, त्याचा तो अनुभव देणं आणि मग जाताना आपण पिकवलेला ताजा कृषीमाल असेल किंवा गावातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला ताजा कृषीमाल असेल, प्रक्रिया केलेला कृषीमाल असेल, त्याचबरोबर गावातल्या कला कला कारागिरांनी केलेल्या वस्तू असतील, गावातल्या महिला बचत गटांना केलेल्या पदार्थ असतील, तर ह्या सगळ्यांचे विक्री करणं आलेल्या पर्यटकांना आणि या गोष्टीला आपण कृषी पर्यटन असं म्हणतो. तर हे आज मितीला जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस वर्षापासून कृषी पर्यटन चालू आहेत आणि शहरातली जी मंडळी आहेत, म्हणजे दोन हजार तीन साली ज्यावेळेला कृषी पर्यटन संकल्पना हा आपल्याला भारतामध्ये लॉन्च करायची होती, त्यावेळेला आपण मार्केट सर्वे केला होता आणि त्यावेळेला असं आढळून आलं होतं की शहरामध्ये राहणाऱ्या त्रेचाळीस टक्के वर्गाला गावाकडं एकही नातेवाईक उरलेला नाही. आणि मग ह्यांना जर शेती बघायची असेल, गाव बघायचं असेल, गावाच्या संस्कृती बघायची असेल तर ह्याच्यामध्ये जाणार कुठे? आणि म्हणून आपला जो शेतकरी आहे, ज्यांनी कृषी पर्यटन संकल्पना आपल्या शेतावर राबवलेली आहे, असा जो शेतकरी वर्ग शहरातल्या आलेल्या पाहुण्यांना आपलं नातेवाईक समजून तर त्यांना सेवा दिली आणि आपलं गाव सगळ्या गोष्टी दाखवल्या तर निश्चितपणानं मला असं वाटतं या संकल्पनेला, शेतावर आधारित पर्यटनाला खूप मोठा वाव आता सध्या आहे.
आपलं जे बारामती ॲग्री टुरिझम हे जे आहे तिथं काय काय चालतं, पर्यटक इथं कसं येतात आणि कुठल्या कुठल्या सीझनमध्ये लोक येऊन इथं राहतात?
आता आपण ज्या ठिकाणी ही मुलाखत घेतोय हे गाव आहे पळशीवाडी, तालुका बारामती, पश्चिम पट्ट्यातलं, जिरायत पट्ट्यातलं, बारामती तालुक्यातलं शेवटचं गाव. आणि या अशा दुष्काळग्रस्त भागामध्ये आमचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे मेंढी, आणि मग मेंढीवर आधारित इथली सगळी इकॉनॉमी आहे किंवा आर्थिक व्यवस्था आहे. जिरायत पट्टा असल्यामुळं एक किंवा दोन पिकं, खरीपमधली बाजरी असेल किंवा आणखीन पुढे रबीमधली ज्वारी असेल, तर हे दोन प्रमुख पिकं आहेत. आत्ता आत्ता पुरंदर उपसाचं थोडंसं पाणी या भागामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे मग दोन तिसरं पीक, चौथं पीक आता आम्ही आठ माही बारा माही आता थोडं थोडं पाणी यायला लागल्यामुळं आता थोडीशी आर्थिक सुबत्ता या भागामध्ये यायला लागलेली आहे. आणि मग अशा पळशी गावामध्ये आम्ही हे संकल्पना पर्यटनाची राबवलेली आहे. इथं इथं लोकं येतात, राहतात, शेती बघतात आणि मग या सगळ्या गोष्टींचं आवर्जून आता उल्लेख करायचं म्हणलं की शेतीमध्ये काम करणं असेल किंवा नांगरणी असेल, पेरणी असेल, कोळपणी असेल, शेताला पाणी देण्याचं असेल, तर या शेतीच्या कामामध्ये सहभाग, इथल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग, असं ह्या पर्यटकांना इथे आलेल्या पर्यटकांचं काय म्हणतो आपण त्याला की दिनचर्या असते.
हं, हं, हं. हे जरी ॲग्री टुरिझम असेल तरी टुरिझमच्या आधी ॲग्री आहे. मग शेतात कुठले कुठले प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजे जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना आपल्याकडे आपण आकर्षित करू शकतो?
मला असं वाटतं खूप चांगला प्रश्न आहे हा, कारण जसं तुम्ही म्हणाला की पर्यटनाच्या आधी शेती येते. जर तुमची शेती असेल तरच पर्यटक तुमच्याकडे येणार आहे आणि मग नुसती पडीक शेती असून चालणार नाही. तर शेतीमध्ये नवीन प्रयोग तुम्हाला राबवता आले पाहिजेत. जे काही आत्ता प्रयोगशील प्रकल्प आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तांत्रिक शेती केली पाहिजे, पारंपरिक शेती केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचं शेतीचं ज्याला आपण व्यवस्थापन आहे हे नीटनेटकं जर केलं तरच आपलं पर्यटन होणार आहे. आणि मी नेहमी सांगत असतो की ऐंशी टक्के शेती आणि प वीस टक्के पर्यटन. आणि म्हणून शेती डेव्हलप करत असताना तुम्ही ज्याला आपण इंटिग्रेटेड क्रॉपिंग म्हणतो आपण की एकात्मिक शेती प्रकल्प असेल तर असा शेती प्रकल्प आपल्याला राबवला जाणार आहे. म्हणजे पशुसंवर्धन असेल, कुक्कुटपालन असेल, याच्यावरती आधारित शेती असायला पाहिजे, गा गो आधारित शेती असली पाहिजे आणि मग पारंपरिक शेती असली पाहिजे, ॲडव्हान्स प्रयोगशील शेती असली पाहिजे. तर अशा या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टी प्रकल्प जर राबवला आपण तर निश्चितपणाने पर्यटक शेती बघण्यासाठी येतात.
तुमचं असं म्हणणं आहे की यू एस पी शेतकऱ्याचं काहीतरी असायला पाहिजे, त्याशिवाय पर्यटक तुमच्याकडे येणार नाहीत किंवा तुमच्या शेतीला तितकंसं महत्त्व येणार नाही.
बरोबर.
तुमचं काय यू एस पी इथल्या ॲग्री टुरिझमचं?
आमची इथला जो यू एस पी आहे ही जिरायत पट्ट्यातली शेती असल्यामुळे कडधान्य आमचा इथला यू एस पी आहे.
हम्म.
मग हुलगे असतील, मटकी असेल, मूग असेल, उडीद असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी कडधान्य जे आमचे आहेत ह्या जिरायत पट्ट्यामधलं खूप चांगलं कडधान्य या ठिकाणी येतं. आणि मग त्या कडधान्याची आमटी खाण्यासाठी, भाकरी आणि कुचकरून आमटी खाण्यासाठी सुद्धा लोकांना खूप आवडतं.
हम्म. हुलग्याचं कढण आणि <chuckles> भाकरी.
हुलग्याचं माडगं असेल किंवा हुलग्याची आमटी असेल, मटकीची उसळ असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला इथं खूप चवदार आणि चविष्ट आमच्या ह्या सगळ्या महिला बनवत असतात आणि त्याच्यामुळे लोकांना खूप आवडतं इथं.
हम्म.
म्हणजे बैलगाडी चालवणं असेल, इकडे पतंग उडवणं असेल किंवा आम्ही नागपंचमीला पतंग जत्रा करतो, तर तो एक मोठा फेस्टिवल आम्ही या ठिकाणी करत असतो.
हम्म. तो काय असतो?
महाराष्ट्राची जी पतंग उडवण्याची परंपरा आहे ही नागपंचमीची आहे.
हम्म.
आणि मग नागपंचमीला पतंग उडवण्याचं या ठिकाणी आम्ही ठरवलं. दोन दोन हजार बारा साली पहिला पतंग जत्रा या ठिकाणी आम्ही भरवला होता आणि त्याच्यानंतर लोक इकडे यायला सुरुवात झालेली आहे. दरवर्षी नागपंचमीच्या दोन तीन दिवस अगोदर आणि दोन तीन दिवस नंतर असा आठवड्याभराचा तो पतंग महोत्सव असतो.
हम्म.
लोक इकडे येऊन पतंग उडवतात, वावडी उडवतात आणि खूप धमाल या ठिकाणी असते. पुरणपोळीचं जेवण असतं त्यावेळेला आणि लोकांना ते आवडतं. आणि मग असा तुम्ही जसं म्हणाला की असा एक यू एस पी आपल्याला या ठिकाणी आपल्या पर्यटन केंद्रावरती असायला पाहिजे की जेणेकरून लोक आवर्जून त्याच्यासाठी तुमच्याकडे येतील.
वावडी म्हणजे बऱ्याच लोकांना कळणार नाही, पतंगच मोठ्या स्वरूपातली असते. हे झालं सगळं आपण पर्यटनाबद्दल बोलतो, हे तुम्ही सगळं डेव्हलप केलेलं आहे. मात्र याची संकल्पना सगळ्यात आधी तुम्हाला सुचली होती, ते कसं तुमच्या लक्षात आलं की आपण असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून एक मोठा व्यवसाय उभा राहू शकतो?
पर्यटनाला कृषीची जोड द्यायच्या अगोदर मी साधारण दहा एक वर्ष पर्यटन क्षेत्रामध्ये काम केलेलं होतं आणि तिकडे पर्यटनाला पर्यटन काय असते, हॉस्पिटॅलिटी काय असते, टुरिझम काय असतं किंवा एखादा हॉस्पिटॅलिटीचा प्रोजेक्ट कसा उभा करायचा, मग त्याच्या रूम्स कशा असायला पाहिजेत, तिथलं तुमचं निवास व्यवस्था कशी असली पाहिजे, बेड्स कशा असल्या पाहिजेत, बाथरूम कसं असलं पाहिजे आणि किंवा हे सगळं प्रोडक्ट एकदा तयार झाल्यानंतर त्याचं मार्केटमध्ये मार्केटिंगच्या स्वरूपामध्ये कसं लॉन्च करायचं, कस्टमरला किंवा कन्झ्युमरला किंवा टुरिस्टला काय पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तांत्रिक दहा बारा वर्ष त्या क्षेत्रामध्ये काम केल्यामुळं ती एक जमेची बाजू आमची होती.
हं.
आणि दुसरी बाजू हार्डकोर शेतकऱ्याच्या हाडाच्या शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतीमध्ये काम केल्यामुळं शेतीच्याही सगळ्या गोष्टी आमच्या बाजूने होत्या आणि म्हणून शेती आणि पर्यटनाची सांगड घालण्यासाठी थोडंसं आम्हाला ते सोपं गेलं, कारण दोन्ही गोष्टी आम्हाला माहीत होत्या. सध्या काय असतं की बऱ्यापैकी शेतकऱ्यांना शेती माहिती आहे किंवा शहरातला जो वर्ग आहे त्यांना पर्यटन माहिती आहे, तर ह्या दोन्हीची सांगड घालणं थोडंसं त्यांना अजूनही थोडंसं काय म्हणतो आपण त्याला की अडचणीचं वाटतं, कारण लोकं आपल्या शेतावरती येतील का, तिथं आल्यानंतर पर्यटक काय करायचं, तर हे आम्ही त्यांना हँड होल्डिंग पण करत असतो आलेल्या पर्यटकांना आणि त्या नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा कसं केलं पाहिजे, शेती कशी डेव्हलप केली पाहिजे किंवा पर्यटनामध्ये काय केलं पाहिजे, नक्की रूम्स कशा असल्या पाहिजेत, तर हे सगळं आपण त्यांना हँड होल्डिंग पण करत असतो.
हं.
आणि जमेची बाजू जी आमची होती दहा वर्ष तांत्रिक पर्यटनाचं काम केल्यामुळं, अनुभव आल्यामुळं आम्हाला शेतीची पर्यटनाला सांगड घालणं तसं सोपं गेलं.
आजकाल असं झालंय की नोकरी नको, त्यापेक्षा व्यवसाय करतो. तसं तुम्हीही नोकरी करत होतात, ते सोडून तुम्ही या सगळ्यात आलात, तर ते तेव्हा कसा हा सगळा डिसिजन घेतला होता तुम्ही?
बरं बरोबर. डिसिजन घेणं तसं अवघड होतं, कारण आमच्या ज्या पत्नी होत्या त्यांना व्यवसाय नको होता किंवा मीही म्हणजे आमच्या सा चार पिढ्या आता शेतकरी आहेत आणि त्या चौथ्या पिढीतला मी एक असा मुलगा की ज्यांनी व्यवसाय करायचा शेतीवर आधारित ठरवलं.
हं.
घरचे थोडेसे साशंक होते, कारण त्यावेळेला महिन्याला मला दीड लाख रुपये पगार होता आणि तो सोडून दोन हजार दोन तीनचे, तर त्यावेळेला हे सगळं सोडून आणि एका संस्थेचा डिव्हिजनल मॅनेजर आणि टुरिझममधलं आणि खूप मोठं त्या ठिकाणी काम चाललं होतं आणि हे सगळं बंद करून तुम्ही अशा ठिकाणी व्यवसाय करायचा की जे क्षेत्र नवीन आहे आणि त्या नवीन क्षेत्रामध्ये जोखीम असते, त्या नवीन क्षेत्रामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात, पॉलिसी गव्हर्नमेंटची नव्हती आणि हे सगळं असताना आम्ही ते करायचं ठरवलं.
बरं, ही गोष्ट दोन हजार दोनचीच आहे कदाचित ना? हां.
एक मात्र नक्की असतं की तुम्ही नवीन क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही नुसती पायवाट जरी पाडली त्या क्षेत्रामध्ये तरीसुद्धा लोकं हळूहळू त्या पायवाटेने चालत येत असतात आणि मग त्या पायवाटेचा कधी रस्ता होतो आणि त्या रस्त्याचा कधी एक्सप्रेस हायवे होतो आणि नंतर कधी समृद्धी हायवे होतो हे कळत नाही. आणि आज कृषी पर्यटनामध्ये मला असं वाटतं आपण सगळेजण त्या समृद्धी हायवेवरती आहोत. आता महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे, महाराष्ट्र शासनाच्या कृषी पर्यटन धोरणामध्ये आम्हाला सहभाग घेता आला आणि त्यात सिंहाचा वाटा काम करण्याची संधी महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिली आणि एक धोरण तयार करण्याची जबाबदारी दिली. त्यामुळं आता लोकांना कृषी पर्यटनामध्ये काय करायचं, काय करू नये, खोल्या किती असल्या पाहिजेत, किती क्षेत्र असलं पाहिजे, हे सगळं नियम आता कागदावरती आहेत, धोरण आहे. आणि हे सगळं असताना जसं नोकरीमधून व्यवसायामध्ये आणि व्यवसायामधून आता इतर व्यवसाय घडवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये आणि देशभर चालू आहे.
तुम्ही आता शासनाचा, शासन योजनांचा उल्लेख केलात. महाराष्ट्र शासनाला याबाबत जागृत करण्यासाठी किंवा कृषी पर्यटन आपलं एवढं मोठं क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचं, शेती एवढ्या मोठ्या प्रमाणात होती, तर आपण यामध्ये काम केलं पाहिजे, यासाठी तुम्ही सरकारला कसं अ, त्यांच्याशी संवाद साधला, कसं त्यांना सांगितलं की कन्व्हिन्स कसं केलं की चला आपण याच्यामध्ये काम केलं पाहिजे महाराष्ट्राच्या पर्यटन विभागाने?
कसं आहे की महाराष्ट्राचं जे भौगोलिक क्षेत्रफळ जर पाहिलं आपण तर साधारण तीन लाख दहा हजार स्क्वेअर किलोमीटर आहे आणि तेवढ्याच आकाराचा एक देश आहे इटली, तीन लाख सात हजार स्क्वेअर किलोमीटर आहे. इटलीमध्ये जर साठ हजार कृषी पर्यटन केंद्र असतील तर महाराष्ट्रामध्ये तेवढीच किमान असायला पाहिजे. कारण आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर तीन हजारपेक्षा जास्त कृषी पर्यटन केंद्र नाहीत आणि त्यातली फक्त एक हजार नोंदणीकृत आहे. आणि खूप मोठा वाव महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे पटवून देण्याचं काम ज्यावेळेला फिलिपिन्ससारखा देश जो आपल्याला गुगलवरती गुगल मॅपवरती दोन तीन वेळा झूम केल्यानंतर दिसतो आणि सात हजार बेटांचा जो प्रदेश आहे त्या देशाची कृषी पर्यटनाची पॉलिसी दोन हजार सोळा साली आलेली आहे. आणि मग हे सगळं आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर शासनाला असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये ह्याच्यासारखा स्कोप मोठा आहे आणि मग धोरण करण्याची जबाबदारी, त्याच्यानंतर धोरण ठरवलं आणि महाराष्ट्रात पर्यटन विभागातले उच्चस्तरीय जे अधिकारी आहेत त्यांनीही मोलाची कामगिरी त्यामध्ये बजावलेली आहे. आणि त्या काळामध्ये पर्यटन मंत्री असतील तत्कालीन, त्यांनीही सगळी मदत करून ते धोरण जाहीर केलं आणि मग महाराष्ट्र हे देशातलं कृषी पर्यटनाचं धोरण ठरवणारं पहिलं राज्य आहे.
आपण परदेशात फिरलेला आहात, आपण भारतात फिरलेला आहात, काय फरक वाटतो बाहेर बाहेरच्या शेतीचा आणि भारतातल्या महाराष्ट्रातल्या शेतीतला?
महाराष्ट्र कसं तर आता एकोणीसशे साठ सालानंतर ज्यावेळेला महाराष्ट्राचा विभाग झाला आणि महाराष्ट्र एकोणीसशे साठ सालापासून हे औद्योगिक राज्य म्हणून आपण प्रोजेक्ट केलेलं आहे.
इंडस्ट्रियल स्टेट म्हणून. आणि त्याच्यामुळे वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्रीज महा महाराष्ट्रामध्ये येणं, चालू होणं, रुजणं आणि एक्सपान्शन होणं हे महाराष्ट्राचं आर्थिकदृष्ट्या ते आता खूप काय म्हणतो आपण त्याला की स्थिर झालेलं आहे. पर्यटनाचं महाराष्ट्र आणि पर्यटनासाठी मोठा वाव असलेलं महाराष्ट्र हे आता नुकतं हळूहळू धोरणकर्त्यांना, राज्यकर्त्यांना हळूहळू आता समजायला लागलेलं आहे. पण त्याच्या अगोदर केरळासारखा जो प्रदेश आहे, जे राज्य आहे, यांना पन्नास म्हणजे साधारण चाळीस वर्षापूर्वी तरी कळालं की पर्यटनामध्ये खूप वाव आहे. आणि म्हणून मग त्यांनी गॉड्स ओन कंट्री असा ब्रँड डेव्हलप करून केरळा आज जगाच्या टॉप टेन मस्ट व्हिजिट डेस्टिनेशनमध्ये आज केरळा आहे. आणि मग याचं मग केरळ असेल, मग गोवासारखं असेल, आज महाराष्ट्राला साधारण सातशे किलोमीटरची काय म्हणतो आपण त्याला समुद्रकिनारा आहे, जंगलं आहेत, सह्याद्री पर्वतरांगा आहेत, त्याच्यानंतर आपल्याकडं नॅशनल पार्क्स आहेत, जंगलं आहेत, वाघ आहे, सिंह आहे, बायोडायव्हर्सिटी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेतीनशे किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि या मराठा साम्राज्याचे.
समुद्र.
तर या सगळ्यावरती आधारित पर्यटन होऊ शकतं हे आता धोरणकर्त्यांना कळून चुकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आता त्याच्यामध्ये थोडीशी जबाबदारीनं आणि त्याला सिन्सिअरली आता पर्यटनाकडं राज्य आता आपलं बघतंय. आणि त्याच्यामुळे आता या कोविडच्या काळामध्ये साहसी पर्यटनाचं धोरण आलं, कृषी पर्यटनाचं धोरण आलं, अशा बऱ्याचशा धोरणात्मक कामासाठी डिपार्टमेंट ऑफ टुरिझम, पर्यटन विभाग आता स्वतंत्र विभाग शासनामध्ये आलेला आहे. आणि या पर्यटन विभागाचं काम एकूण एवढंच आहे की वेगळ्या वेगळ्या पर्यटनाच्या संकल्पनेसाठी धोरण बनवणं आणि त्या धोरणाअंतर्गत येणाऱ्या स्टेक होल्डर्सला मदत करणं, फॅसिलिटेट करणं आणि एक पर्यटनामध्ये अग्रेसर राज्य महाराष्ट्र बनवणं हे असं मला असं वाटतं आता राज्यकर्त्यांचं धोरण झालेलं
तुमचा केंद्र सरकारने पण आपल्या दखल घेतली होती कामाची. परदेशातून पण आपल्याला बरेच अवॉर्ड मिळाले. आतापर्यंत किती अवॉर्ड मिळाले?
आहे. साधारण नाविन्यपूर्ण पर्यटना संकल्पनेसाठीचा पहिला राष्ट्रपती पुरस्कार, राष्ट्रीय पर्यटन पुरस्कार मिळाला. त्यानंतर उत्तरदायी पर्यटन म्हणजे रिस्पॉन्सिबल टू टुरिझमचा दुसरा राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला. आणि त्याच्या व्यतिरिक्त साधारण एकोणीस देशांचे पुरस्कार वेगळ्या वेगळ्या पर्यटनाच्या, मग त्या उत्तरदायी पर्यटन असेल, शाश्वत पर्यटन असेल, त्याच्यानंतर कम्युनिटी बेनिफिट म्हणजे साधारण सामाजिक उपयुक्तता पर्यटनाचा असेल, अशा वेगळ्या वेगळ्या पर्यटनाच्या क्षेत्रामधला जो पुरस्कार आहेत, मग फिलिपिन्स असेल, यू के असेल, सिंगापूर असेल, मलेशिया असेल, मेक्सिकोसारखा देश, जपानसारखा देश, सिंगापूरसारखा देश, या सगळ्यांनी हे पुरस्कार ॲक्च्युली खरं नावाला असतात किंवा हे पुरस्कार फक्त म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की त्या त्या वेळेला आपल्याला मोटिवेशन मिळत असतं, पण खऱ्या अर्थाने दीर्घकालीन जर काय परिणाम करणारा जे पुरस्कार असतात ते कुठेतरी जबाबदारी वाढवतात आणि त्या जबाबदारीतून आपल्याला एक सामाजिक उत्तरदायित्व असतं की आपण जे काय शिकलेलो आहोत किंवा आपल्याला कृषी पर्यटनाबद्दल, शाश्वत पर्यटनाबद्दल, उत्तरदायी पर्यटनाबद्दल हे सगळ्या ज्या गोष्टी, जे माहितीचा खजिना आता आपल्याकडे उपलब्ध आहे, तर जबाबदारीनं तो माहितीचा खजिना इतर शेतकऱ्यांना वाटप करणं, इतर शेतकऱ्यांना त्याची उपयुक्तता कशी वाटेल हे सगळं प्रचार प्रसार त्याचा करणं आणि त्याच्यातून आपल्यासारखे हजारो शेतकरी कृषी पर्यटनाच्या माध्यमातून उभे राहावेत, त्यांना एक शाश्वत रोजगार निर्माण व्हावा, त्यांना एक शाश्वत इन्कमचं किंवा आर्थिक साधन उपलब्ध व्हावं.
बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की आपण ॲग्री टुरिझममध्ये काम करावं, आपल्या शेतामध्ये देखील असं काहीतरी उपक्रम राबवला पाहिजे. त्यासाठी तुमच्याशी कसं जोडता येईल किंवा तुमच्याशी संपर्कात जरी नाही आला तरी त्याला त्याचं त्याचं कसं डेव्हलप करता येईल?
जसं मी तुम्हाला सांगितलं की कृषी पर्यटन म्हणलं की त्याच्यामध्ये दोन विभाग आहेत, एक कृषी आहे आणि एक पर्यटन आहे. शेतकऱ्याला शेती कशी करावी, कुठली पिकं घ्यावीत, त्याच्याकडे सगळं ज्ञान उपलब्ध आहे. आता पर्यटनाचे ज्यावेळेला आपल्याला जोड शेतीला द्यायची आहे तर नक्की आलेला पर्यटक त्यांना नक्की काय गरजा आहेत, मग तिथं फॅसिलिटीज आणि अम्युनिटीज कुठल्या असल्या पाहिजेत, तिथं आलेल्या पर्यटकांचं स्वागतापासून ते दिनचर्या कशी असली पाहिजे. तुम्ही ज्यावेळेला कृषी पर्यटन केंद्र उभा करत असता तर साधारण तिथला काय म्हणतो आपण की त्याला रिसोर्सेस म्हणजे तुमच्या जागेचे ॲडव्हान्टेज काय आहेत, तुमच्या गावाचे ॲडव्हान्टेज काय आहेत, मग तिथला इतिहास काय आहे, भूगोल काय आहे, तिथलं नैसर्गिक वातावरण काय आहे, तिथलं साधारण धार्मिक वातावरण काय आहे, तर याच्या आधारित आपल्याला संकल्पना एक त्याच्यामध्ये राबवावी लागते. आणि तो संकल्पना राबवत असताना ज्याला आपण यू एस पी म्हणतो, आता जसं मॅडम म्हणालात, तर ते यू एस पी आपल्याला एक डेव्हलप करावा लागतो. आणि ते कसं करायचं यात काय खूप मोठी अवघड गोष्ट नाही, परंतु मला असं वाटतं की कुठल्या तरी तज्ज्ञाचा सहकार्य, मेंटरशिप जर तुम्ही घेतली तर ते थोडंसं करणं सोपं जातं. आपण आत्ता या स्टेजला आहोत की महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी तीन हजार कृषी पर्यटन केंद्र आहेत आणि मग आपण नवीन येऊन आपण काय गोष्टी करणार आहोत, हे नवीन तीन हजारमध्ये आप काय नाही आहे किंवा आपल्याला आणखीन कुठल्या स्कोप अवेलेबल आहे, तर हे सगळं मार्ग दाखवण्याचं काम आम्ही करत असतो.
कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला कृषी पर्यटन केंद्र कसं चालू करता येऊ शकतं ते आपण सांगत असतो. यदाकदाचित जर त्यांना बँकेचं लोन घ्यायचं असेल तर तो बँकेबल प्रोजेक्ट रिपोर्ट कसा तयार करावा त्याचं मार्गदर्शन करत असतो. आणि पर्यटन प्रकल्प उभा राहत असताना त्याची नोंदणी महाराष्ट्र शासनाकडे कशी करायची याचंही आपण मार्गदर्शन करत असतो. शेतकरीही स्वतः मार्गदर्शन त्याच्यामध्ये घेऊन आपल्याला एक चांगल्या प्रकाराचं कृषी पर्यटन केंद्र उभा करत असतो. आपलं बारामतीला मोरगावच्या बाजूला पळशीवाडी म्हणून छोटं गाव आहे, तिथं आपला हा बारामती कृषी पर्यटन ग्रामीण पर्यटन प्रशिक्षण आणि संशोधन आणि विकास केंद्र इथं आहे. पुण्याला मॉडेल कॉलनीमध्ये छोटंसं ऑफिस आहे, कॉन्टॅक्ट ऑफिस आहे, तिथंही तुम्ही संपर्क करू शकता. आणि ॲग्री टुरिझम डॉट इन अशी जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटलाही तुम्ही संपर्क करून आमच्या संपर्कात येऊ शकता आणि तुम्ही चांगल्या प्रकारे कृषी पर्यटन केंद्र आपल्या गावामध्ये उभा करू शकता.
जागतिक कृषी पर्यटन दिनाच्या निमित्तानं बोलतोय, तर आपण वेगवेगळ्या प्रकारे दरवर्षीचा कृषी पर्यटन दिन साजरा करतो, वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन साजरा करतात.
बरोबर.
यंदाचा कसा सेलिब्रेट करायचं ठरवलं?
यंदाचा कृषी पर्यटन दिन जो जागतिक कृषी पर्यटन दिन आहे हो अठरावा कृषी पर्यटन दिन आहे आणि त्याची या वर्षीची संकल्पना आहे की कृषी पर्यटन हे ग्रामीण विकासासाठीचं सांगड घालून आपल्याला शेती आणि शेतकऱ्यांचं जीवनमान कसं उंचावता येईल, म्हणजे sustainable rural development through agritourism अशी ती संकल्पना आहे. आणि ही संकल्पना आपण राबवत असताना प्रत्येक तालुक्याने, प्रत्येक जिल्ह्याने, मग ते ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, कृषी विज्ञान केंद्र असतील, कृषी महाविद्यालय असतील किंवा तुमचं पर्यटन विभाग असेल, कृषी विभाग असेल, तर या सगळ्यांनी ही संकल्पना त्या त्या आपल्या आपल्या लोकल लेवलला राबवली पाहिजे. मग तिथे करत असताना तुम्ही एक शाश्वत पर्यटन विकास असेल, मग पर्यावरण रक्षण असेल, आपल्या संस्कृतीचं जतन संवर्धन असेल, आपल्या गावातल्या स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध असेल आणि शेतावर आधारित पर्यटन करत असताना तुम्ही एक कार्यशाळा घेऊ शकता, एखादा मेळावा घेऊ शकता, महिला बचत गटांचा मेळावा घेऊन त्यांना पर्यटनामध्ये कसं सामील करून घेता येईल त्याची एक संकल्पना राबवू शकता. वृक्षारोपण करून आपल्याला पर्यावरणाचं जतन संवर्धन करत असताना त्याची एक संकल्पना राबवून तुम्ही सोळा मे हा दिन साजरा करू शकता. अशा जगभर मला असं वाटतं एकशे तेरा देशांपेक्षा जास्त देशांमध्ये हा कृषी पर्यटन दिन साजरा केला जाणार आहे. जागतिक कृषी पर्यटन दिना संघटना जी आहे यू एसला रजिस्टर्ड आहे आणि या संघटनेच्या मार्फतसुद्धा ग्लोबल ॲग्री टुरिझम नेटवर्क यांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जा, तिथं रजिस्ट्रेशन करा. फ्री ऑफ कॉस्ट रजिस्ट्रेशन आहे आणि मग तुम्हाला जगातल्या एकशे तेरा देशांमधल्या शेतकऱ्यांशी, धोरणकर्त्यांशी, तुमचं त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रवाहामधले जे काही लोकं आहेत, विद्यापीठं आहेत, कृषी विद्यापीठं आहेत, पर्यटनाच्या संस्था आहेत, यांना सगळ्यांना तुम्हाला एकत्र येऊन कृषी पर्यटनामध्ये जागतिक लेवलला काय चाललेलं आहे याची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते.
ज्या लोकांना, ज्या तरुणांना याच्यात यायचं त्याला तुम्ही काय सल्ला द्याल? मगाशी तुम्ही जे सांगितलं पास नापासाची गोष्ट, तर ती सगळ्यांना खूप महत्वाची आहे, ती सांगणं गरजेचं आहे.
आणि काय होतं की बेसिकली आता नुसतं शेती करून पोट भरणार नाही शेतकऱ्यांचं. आणि मग घरात जर दोन भाऊ असतील, एक भाऊ खूप हुशार आहे, एक भाऊ कसं तरी शिक्षण घेतोय, मग आपल्या घरातलीच लोकं त्याला म्हणतात की बाबा तुला सगळं शिक्षण काय झेपणार नाही, तू शेती कर. आता शेती करत असताना बऱ्याच युवकांना शेतीमध्ये भागभांडवल लागतं, इन्व्हेस्टमेंट लागते आणि ते करत असताना त्याचं उत्पन्न किती मिळेल याची काही शाश्वती नसतं. परंतु तुम्हाला जर तुमच्या शेतीमध्ये एक एकर मिनिमम जर जागा असेल आणि त्याला रस्ता, लाईट, पाणी ह्या सगळ्या गोष्टी सुविधा असतील तर तुम्हाला पर्यटनाची जोड निश्चितपणानं देता येईल. आणि त्या पर्यटनाच्या माध्यमातून चार जरी खोल्या तुम्ही बांधल्या, चार खोल्या गुणिले शंभर दिवस गुणिले साधारण दहा पर्यटक आणि हजार पर्यटकांचे हजार रुपयाने जरी केलं तरी दहा बारा लाख रुपयाचं उत्पन्न तुम्हाला वर्षाकाठी या एका एकरामधून तुम्हाला मिळू शकतं. आणि खर्च वजा जाता सहा सात लाख रुपये तुम्हाला निश्चितपणे राहू शकतात. पन्नास हजार रुपयाच्या वर महिन्याला आपल्याला इन्कम मिळू शकतो. आणि मग हे करत असताना तुम्हाला शाश्वत पद्धतीनं रोजगार उपलब्ध होईल असं म्हणून तुम्हाला करता येऊ शकतं. आज आपण या ठिकाणी पळशी गावामध्ये बसलेलो आहोत. या पळशी गावामध्ये असं काही इतिहास, भूगोल, निसर्ग असं काही या गावामध्ये नाही, पण तरीसुद्धा आपण या गावामध्ये सुरू केल्यानंतर या गावामध्ये जर पर्यटन होत आहे तर निश्चितपणानं ज्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे, ज्या ठिकाणी धरणं आहेत, किल्ले आहेत, नद्या आहेत, ह्या सगळ्या ठिकाणी तर निश्चितपणानं मला असं वाटतं आमच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी पर्यटक येऊ शकतात आणि त्याचा आनंद घेऊन तुम्हाला आर्थिक उत्पन्नाचं साधन निर्माण होऊ शकतं.
हे क्षेत्र खरं तर अ, बऱ्याच लोकांना माहीत नाहीये. त्या पण ह्याच्यातून खूप मोठा व्यवसाय, मोठा रोजगार, गावातल्या लोकांना रोजगार मिळू शकतो. आपल्याकडे साधारणपणे अ, किती लोक काम करतात आणि एक अंदाज जर तुम्ही सांगू शकत असाल, शेअर करू शकत असाल, तर आपल्याला वर्षाकाठी किती उत्पन्न मिळतं, जेणेकरून ज्यांना नव्याने यायचं त्यांना वाटेल की ठीक आहे, हे एवढं जर का आपल्याला मिळत असेल वर्षाकाठी तर आपण करू शकतो हा व्यवसाय.
बरोबर. आता आमचं जे हे क्षेत्र आहे ते साधारण पिकाखालचं जे क्षेत्र आहे साधारण सात ते आठ एकर आहे. सात आठ एकरामध्ये जर पळशी गावामध्ये उत्पन्न पाहिलं तर साधारण डोक्यावरनं पाणी पंचवीस तीस हजार रुपये एकरी उत्पन्न आम्हाला मिळतं. तर साधारण आठ एकराचं जर तुम्ही बघितलं तर साधारण दोन अडीच लाखाच्या वरती ते काही उत्पन्न जात नाही. आणि मग ज्यावेळेला आम्ही पर्यटन करायचं ठरवलं तर या ठिकाणी साधारण वर्षभरामध्ये पंधराशे ते सोळाशे पर्यटक येतात आणि एक हजार रुपये, दोन हजार रुपये आम्ही चार्ज, दिवस दिवसाभरासाठी आला तर एक हजार रुपये आणि मग मुक्कामासाठी आला तर दोन हजार रुपये. तर असं मिळून आम्हाला साधारण पंचवीस एक लाखापर्यंतचं उत्पन्न दरवर्षी या ठिकाणी मिळत असतं. आणि एवढं मला असं वाटतं की दोन अडीच लाखापेक्षा त्याच्या दहापट उत्पन्न आम्हाला टुरिझमच्या माध्यमातून मिळतं आहे. आणि लोकं ज्या वेळेला येतात त्यावेळेला आम्हालाही करमून जातं, पर्यटकांनाही करमून जातं आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंद आम्ही शहरातल्या पर्यटकांना देऊ शकतो. आणि ते एक ज्याला आपण नातं निर्माण करण्याचं काम हे पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे आणि आम्ही या ठिकाणी करतो. तर निश्चितपणाने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये कृषी पर्यटन होऊ शकतं. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये म्हण आहे की दर बारा कोसांनी पाणी बदलतं, राहणीमान बदलतं, चव बदलते, रूढी परंपरा बदलतात. आणि म्हणून या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की दर बारा कोसावरती एक चांगल्या प्रकाराचं कृषी पर्यटन केंद्र उभं राहू शकतं.
तर ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे आणि thank you आम्हाला वेळ दिल्याबद्दल. गांधीजी नेहमी म्हणायचे की गावाकडे चला, गावाकडे खरा भारत राहतो. त्यामुळं गावाकडे आलं पाहिजे, गावाच्या शेतीमातीत रमलं पाहिजे आणि त्यासाठीच अशी पर्यटन केंद्र खूप जास्त महत्त्वाची आहेत, जे पांडुरंग तावरे सरांनी सुरू केली आहेत. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आहेत. तर तुम्ही जाऊ शकता गावामध्ये, त्या पर्यटन केंद्रामध्ये दोन तीन दिवस राहू शकता. पुण्या मुंबईवरून तर अगदी जवळ आहे, म्हणजे पुण्यातून तर तुम्ही अगदी दीड दोन तासामध्ये इथे येऊ शकता बारामतीला. इथं आरामात राहू शकता, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवू शकता. त्यामुळे या जागतिक कृषी पर्यटन दिनाच्या निमित्तानं एवढाच एक संकल्प करूयात की बाहेर चकचकीत जग बघण्यापेक्षा, परदेशात जाण्यापेक्षा आपल्याच भारतातल्या, आपल्याच महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात जाऊया आणि हा कृषी पर्यटन दिन साजरा करूयात. धन्यवाद.